आणि यातली तिसरी महत्त्वाची बातमी ती म्हणजे विष्णू चाटेचा मोबाईल शोधण्यात सीआयडीला अपयश आलेलं आहे. चाटे फरार असताना नाशिकमध्ये मोबाईल फेकलेला, मोबाईल कुठे फेकला हे चाटेला देखील आठवत नाहीये. ज्या मोबाईलवरनं खंडणीची धमकी दिली तोच अद्यापही गायब आहे. देशमुख हत्या प्रकरणात देखील विष्णू चाटेचा मोबाईल अत्यंत महत्त्वाचा आहे. तर याच संदर्भातले आपण अधिकचे अपडेट्स घेणार आहोत, कारण ह्या तिन्ही महत्त्वाच्या बातम्या आहेत. बीडमधनं स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी बीडहून आपल्यासोबत जोडले गेलेत. स्वानंद, आत्ताच्या ह्या घडीच्या तीन सगळ्यात मोठ्या आणि महत्त्वाच्या घटना महाराष्ट्रातल्या बीडमध्ये घडतात. दोन प्रकारचे अपडेट्स तुमच्याकडनं घ्यायचे. सगळ्यात आधी पहिला प्रश्न ते म्हणजे बीडमध्ये एक घटना ताजी होती, त्याच वेळेला दुसरा परळीतील सरपंचाचा अपघाती मृत्यू. त्याआधी सगळ्यात अपडेट्स द्या.
नक्कीच, जे आपण गेल्या काही दिवसात बघितलं की राख वाहतूक आणि रेतीची वाहतुकीबद्दल जे प्रश्न विरोधकांनी मांडले होते त्याचाच एक प्रत्यय रात्री आला असं म्हणावं लागेल. जे सौंदाणा गावचे सरपंच आहेत क्षीरसागर, हे त्यांच्या कामावरून परळीकडे येत असताना परळीजवळ एक गाव आहे मिरवट, या मिरवट गावाजवळ त्यांना राखेच्या वाहतूक करणाऱ्या ज्या हायवा आहे त्या हायवाने त्यांना धडक दिली आणि या धडकेत सरपंचांचा जागीच मृत्यू झालाय. अद्याप प्रकरणात माहिती घेतली असता आणखी या प्रकरणात गुन्हा दाखल झाले नाही, तो काही वेळात दाखल होईल अशी पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर बघायला गेलं तर एकंदरीतच पुन्हा एकदा राखेच्या वाहतुकीचा मुद्दा जो आहे तो आता ऐरणीवर आला असं म्हणावं लागेल. कारण गेल्या 15 ते 20 दिवसात जो काही प्रश्न विरोधकांनी मांडला होता राखेच्या वाहतुकीबाबतचा आणि रेतीच्या वाहतुकीबाबतचा, आणि ह्याचं उदाहरणच रात्री बघायला मिळायचं दिसतंय सौरभ. आता प्रशासन यावर नेमकं काय कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि त्यानंतर आपण जाऊयात थेट जे प्रकरण चालू आहे सध्या, सरपंच देशमुख यांचा मृत्यू प्रकरण, जे खंडणी प्रकरणातील आणि हत्या प्रकरणातील आरोपी आहेत विष्णू चाटे, याची चौकशी गेल्या 24 दिवसापासून पोलीस करतोय. विशेष म्हणजे विष्णू चाटे हे 24 दिवस पोलिसांच्या कोठडीत आहेत आणि तरी देखील पोलिसांना आणि सीआयडीला त्यांचा मोबाईल आणखी अद्यापही हस्तगत करण्यात आलेला नाहीये. याबाबतची आता सूत्रांकडून माहिती अशी मिळते की जे फरार असताना चाटे यांनी तो मोबाईल नाशिक जवळ कुठेतरी फेकला होता, मात्र ते त्यांना आठवत नसल्याचे सांगतायत. आणि काल देखील न्यायालयात युक्तिवाद करताना याबाबतची जी हे आहे युक्तिवाद असा केला गेला की आम्हाला आणखी तपासासाठी वेळ पाहिजे, मात्र यावर न्यायालयाने दोन्ही बाजूला ताशेरे ओढले की तुम्ही 24 दिवस झाले नेमकं काय तपास करत आहात आणि या तपासाला नेमकं योग्य तो दिशा दिली जात आहे का, असाही मान्यता आलेली न्यायालयात. आणि त्याचबरोबर बघायला गेलं तर चाटे आणि कराड यांच्यामध्ये जे संभाषण झालं हे संभाषण या मोबाईलवर असू शकतं असं बोलण्यात येत आहे. त्यामुळे हा जो मोबाईल आहे हा अत्यंत तपासाच्या दृष्टिकोनातून महत्वाचा असणार आहे. मात्र तोच मोबाईल आता भेटला नसल्याचे दिसून येत आहे आणि नेमकं आता या बाबतीत तपास यंत्रणा काय करतात हे आपण बघितलं पाहिजे. सौरभ,
निश्चितच स्वानंद, आणि अजून एका गोष्टीकडे तुमचं लक्ष वळवायचं ती म्हणजे आज आता अगदी एका तासामध्ये एक अत्यंत महत्त्वाची बैठक होणार आहे. विशेषतः देशमुख कुटुंबीय आणि ग्रामस्थांची ही बैठक आहे. अनेक मागण्या आणि त्या मागण्यांसंदर्भात या बैठकीत चर्चा होईल. नेमकं त्या बैठकीबद्दलचे अपडेट्स एकदा द्या.
या प्रकरणात दोन गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. एक गुन्हा म्हणजे हत्येचा गुन्हा आणि एक गुन्हा म्हणजे आहे खंडणीचा गुन्हा. तर या दोन्ही गुन्ह्यातील आरोपींवर मोक्का लावावा अशी प्रमुख मागणी. आता आपण जर काल बघितलं तर विष्णू चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार आणि सिद्धार्थ सोनवणे या 8 जणांवर काल मोक्का अंतर्गत कारवाईला आदेश देण्यात आले आणि ही कारवाई सुरू झाली आहे. मात्र खंडणी आणि खंडणीतील जे आरोपी आहेत वाल्मिक कराड यांच्यावर देखील हत्येचा गुन्हा दाखल व्हावा आणि मोका लावावा अशी मागणी आज मस्साजोग गाववासियांकडून केली जाणार आहे आणि यासाठीचीच बैठक आज मस्साजोगमध्ये 11 वाजता होणार असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. सौरभ, आता एकंदरीतच या बैठकीत नेमकं काय आंदोलनाची पुढची दिशा ठरवली जाते हे बघितलं जाणार आहे. कारण काही दिवसाखालीच संबंध गाववासियांनी जल आंदोलन केलं होतं. साधारण सकाळी 10 पासून ते दुपारी 2-3 वाजेपर्यंत आंदोलन चाललं होतं आणि त्यावेळेसच गावकऱ्यांनी सांगितलं होतं की या प्रकरणातले जे आरोपी आहेत या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि त्याचबरोबर जे फरार आरोपी आहे, विशेष म्हणजे कृष्णा आंधळे नावाचा जो आरोपी आहे हा अद्यापही फरार आहे आणि कृष्णा आंधळेच्या तपासासाठी सीआयडीचे अनेक पथक रवाना आहेत राज्यांतर्गत आणि राज्याच्या बाहेर देखील. तरी पण कृष्णा आंधळे जो आहे हा तपास यंत्रणांना गुंगारा देण्यात यशस्वी ठरतोय आणि त्याच अनुषंगाने गावकरी आक्रमक होत आहेत आणि सोबतच कराड यांच्यावर दोन्ही गुन्हे दाखल व्हावेत अशी मागणी गावकऱ्यांची आहे. सौरभ,
निश्चितच स्वानंद, Beed मध्ये अनेक घटना घडत आहेत, त्यावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.